संपन्न होत कांचनताई औचित्य साधून आयोजित केलेलं आहे भव्य आणि दिव्या मैदान दौंड केसरी दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला एक लाख वारिसिंह समीर वाडकर दरेवाडी अजित शेठ जगदळे मोरगाव यांचा भोळा शंकर आणि सोबत कुमार मल्लाराम जाधव शिर्वा विजय कवले यांचा संग्राम एकतीस एकतीस आहे का की थोडं थोडं इथना सगळी माग सरा सुद्धा मागे थांबा आणि खालचे सुद्धा खालचे बॅरिगेटच्या पाठीमाग सगळे उभे करा दोन वरती शंभू कार्तिक ग्रुप यवतकरांचा घरचा साज कार्तिक आणि शंभू तीन ला सरपंच राजाभाऊ मारणे देवा भावड्या ग्रुप उरवडे मुळशीकरांचा सर्जा आणि त्यांच्या सोबत ईश्वरा विकास गायकवाड पुलकरांचा सर्जा चार वरती बळीराव अप्पा शेळके वडगाव पुणे अभिड्रायव्हर कोरीत यांचा सर्जा आणि त्यांच्या सोबत कुमारी हदीर अभिषेक निगडे गुळुंचेकरांचा सुंदर पाच वरती आकाशे डोंद्रे हडपसर पुणे हरण्या ग्रुप कुरबावीकरांचा बागड आणि त्यांच्या सोबत सरपंच गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या भव्य आणि दिव्या अशा मैदानातील फायनलचा भेडा सुटला आणि लढत चालवली भव्य आणि दिव्या समैदान दौंड केसरी दोन हजार पंचवीस लढत झाली अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणा फिटणारा फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला

माननीय सौ कांचन कांचनताई राहुल ददा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान पहिल्या पर्वातील पहिलं मैदान दौंड केसरी दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये जवळजवळ तीनशे दहा बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला गटाचे जवळजवळ पंचेचाळीस फेरे झाले सेमीचे आठ फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा पडून आला त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचानी दिल्यानुसार जाहीर केला जातोय भव्य आणि दिव्यांचं मैदान दोन केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी रासाई प्रसन आकाश चिंगटे नांदगाव कार्तिक ग्रुप युवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली यवतकरांचा घरचा साच कार्तिक आणि शंभू तर आजच्या भव्य आणि दिव्याच्या दौंड केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले मान्य सो कांचनताई राऊंध यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आजचं चौकलाकरांचं भव्य आणि दिव्या समजला आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी आई तुमच्या प्रसन्न बैराम्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे आणि अमोल भैया शिंदे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा आला सुंदर अशी गाडी पाली बैरामप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे आबी ड्रायव्हर कुडीत यांचा सर्जा पाला आणि जदोडीला कुमारी आधीरा अभिषेक निगडे गुरुंचे गुळूंचेकरांचा सुंदर पाला सुंदर आणि सर्जा आजच्या भव्य आणि रिव्याच्या दौंड केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले भव्य आणि रिल्याच्या चौथुलाकरांचे मैदान दौंड केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न कुमार संदेश शेठ पडवळ एकविरा कुमारी जिजा गणेश पवार बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या आला सुंदर अशी गाडी पाली संदेश शेठ पडवाळ एकविर्याकरांचा बगीरा पाल आणि त्याच्या कुमारी कुमारी गणेश पवार वडगाव निंबाळकर यांचा राजापाला घरचा साजपाला बघीरा आणि राजा आजच्या भव्य आणि दिव्याच्या दौंड केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले सौफुलाकरांचं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आकाश शेठ उंद्रे हडपसर पुणे भवानी प्रसन्न धारणाक्याम हरण्या ग्रुप कुरबावी सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी आणि गणेश शिंदे चेअरमन या गाडीचा आजच्या मैदानाने पंचम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली आकाशे डोंडरे अडपसर पुणे हरण्या रुप कुरबारी यांचं बागड पाल आणि देमाबा पांढरे संक्रापूर शिर्डी गणेश शिंदे चेअरमन यांचा पाखऱ्या पाहला पाखर्या आणि बागड आजच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर आणि भव्य आणि दिव्याचं आज मैदान संपन्न झाला दौंड केसरी दोन हजार पंचवीस चौपुलाकारांचं पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब साहेब वाघोली कळंबी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली बापू शेठ वाडे वाघोली पुणे उमेशेठ अर्पणे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबी यांचा वन बीएचके चा मानकरी शंभूपाला आणि जगूला पहिलवान प्रज्वल शेठ दगडे वैभव शेठ तरवडे ग्रुप बावदोर यांचा लक्ष पारा लक्ष आणि शंभूची गाडी आजच्या दौंड केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर आणि ओवी आणि रिवी पहिल्या पर्वातील पहिला चौकुला मैदान दौंड केसरी दोन हजार पंचवीस आणि याच मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न एके बैलगडा संघटना दोन बावी आमदार दादा राहुल कुल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय आला सुंदर अशी गाडी पाली सरपंच राजाबा मारणे देवा बाबर पुरवडी मुळशी मुळशीकरांची रणमशिन सर्जापाल आणि तेजोडीला कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजीपूर करंजीपूर एक्सप्रेस आणि नवीन खरेदी सर्जा आणि सर्जाची आजच्या दौंड केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली पहिल्या पर्वातील पहिलं मैदान चौफुलाकरांच शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी जय मल्हार प्रसन्न सोमनाथ शेठ शेलार देलोरी कुमारी सिया समीर शेठ वारकर दरेवाडी पुणे अजित शेठ जगदळे मोरगाव आणि कुमार मल्हारामोल ला जाधव शिरवार या गाडीचा आजच्या वादनामध्ये द्वितीय क्रमांकाला गटाला गाडी मधून पाहिली सेमीला डाव्याकडे ना गाडी सेमीला फायनल साठी पात्र ठरली फायनल ला गाडी एक नंबर तासावरून पाळाली आणि आजच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानात द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली अशी गाडी पाली कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आजी शेठ मोरगाव यांचा शंकर उर्फ भोळा पाळा आणि त्या कुमार मल्ला मल्लारामोल जाधव शिरवळ विजय कवले शिरवाळ यांचा संग्राम एकतीस एकतीस पाळा ते आजच्या भव्य आणि दिव्याच्या अशा मैदानातील संग्राम आणि शंकर भोळा द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरले मान्य सौभाग्यवती कांचनताई राऊंदा कुल यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलेलं भव्य आणि दिव्यांचं मैदान दौंड केसरी दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातील पहिलं चौफुलाकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा आणि रोख रक्कम एक लाख रुपयाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी बैरनाथ प्रसन्न खंडोबाची वाडी जगदीश बापू शिंदे देवाशिवळी आणि बापू आंबेडकर आंबेकर पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली ओपनचा मैदान आहे परंतु आदतन टक्कर दिलेल्या आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला सुंदराचा आदत पाला सिद्धिविनायक रूप जगदीश बापू शिंदे देवा चिरुळे आणि बापू शेठ आंबेकर वडकी पुणे यांचा सोन्या भावीस अकरा आदत पाला आणि जतुरीला रणजित शेठ पाटील जयू शेठ भगत सायनाथ पाटील दिवा मुंबई सुमित दत्तात्रे जाधव पुसेगाव राहुल बापू जाधव पुसेगाव यांचा लक्ष लक्ष आणि आदात किंग सोन्या बावीस अकराच्या दौंड केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं पुनचे एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना दोन तालुका त्याचबरोबर समस्त चौफुला ग्रामस्थांच्या वतीनं पुण्यात च एकदा मनपूरक धन्यवाद चला बक्षीस घ्यायला पलीकडूनच्या जायचं वाज जायचंय वाजवालगीवाली वाद्य थोडे